चांदवड शहरातील श्री नागेश्वर महादेव मंदिर परिसरात दोन युवकांनी गैरवर्तन केल्याच्या घटनेमुळे शहरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आणि या घटनेचा निषेध म्हणून मंगळवारी चांदवड शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी संबंधित दोन समाजकंटकांनी मंदिर परिसरात लघुशंका केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकारामुळे भाविकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून चांदवड शहरात संतापाची लाट उसळली होती. या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी सकल हिंदू समाज आणि विविध संघटनांच्या वतीनं शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चानंतर सर्व संघटनांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत संबंधित दोन्ही युवकांवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी संपूर्ण चांदवड शहरात दुकाने, व्यावसायिक आस्थापना बंद ठेवण्यात आल्या असून वातावरण तणावपूर्ण पण शांत होते. प्रशासनाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता.
चांदवड शहरामध्ये जो प्रकार काही झालेला आहे, एकदम निंदनीय प्रकार झालेला आहे. याच्या आपल्या सगळ्या संघटनेनी चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आपण त्या आरोपींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये स्वाधीन केलेले आहे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई घेते. फक्त प्रशासनाला आपल्या मार्फत एकच विनंती आहे, ह्या दोघा व्यक्तींनी किंवा यांचा अजून कोणी सांगणारा म्होरक्या यांनी आधी पण असा काही प्रकार आपल्या मंदिरांमध्ये केला आहे का नाही, याची शहानिशा प्रशासनामार्फत झाली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढी आपल्यामार्फत मी प्रशासनाला विनंती करतो.
आज चांदवड शहरामध्ये जो भव्य मोर्चा निघालेला आहे, काल रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ज्या नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी मंदिराची जी विटंबना केलेली आहे महादेव मंदिराची, त्या विटंबनेच्या निषेधार्थ चांदवडच्या समस्त सकल हिंदू समाजाने कडकडीत बंद आज पाळलेला आहे. त्या संदर्भात मोठा आणि भव्य असा मोर्चा काढून समाजाने मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे आणि दुग्धाभिषेक करून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी प्रवृत्ती ठेचून काढण्याचं हिंदू समाजाला नवीन नाही. यापुढे असं कधी घडलं तर हिंदू समाज याला सोडणार नाही.
Uttar Maharashtra News Network साठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.